नमस्कार मंडळी, मी संदीप आणि तुमच्यासाठी तयार केलं आहे Journey Quest, एक प्रवास हजारो कथा. नमस्कार मित्रांनो, मी संदीप आणि स्वागत करत आहे जर्नी क्वेस्टच्या आजच्या खास युरोप टूरमध्ये. युरोपमध्ये ओल्ड टाउनला अतिशय विशेष महत्त्व आहे. या खंडातील जवळजवळ प्रत्येक शहरात स्वतःचं एक Old Town असतं. जुन्या दगडी रस्त्यासह, प्राचीन वास्तुकलेसह, इतिहास सांगणाऱ्या इमारतीसह आणि सर्वात खास म्हणजे हे सर्व तितक्याच प्रेमाने आणि काटेकोरपणे प्रिझर्व्ह केले जातं. युरोपियन लोक आधुनिकता स्वीकारतात, पण आपला इतिहास आणि संस्कृतीचा वारसा जसा आहे तसाच जपून ठेवतात. हीच त्यांची खरी ओळख. आणि आज आपण अशाच एका अप्रतिम शहराच्या ओल्ड टाउनची सफर करणार आहोत. चला तर मग करूया ओल्ड टाउनचा हा सुंदर Journey Quest. तर मित्रांनो, आपली पहिली सफर सुरू होते आर्ट नोवो डिस्ट्रिक्टमधून. हे जगातील आर्ट नोवो वास्तुकलेचं सर्वात मोठं केंद्र मानलं जातं. इथे आठशेपेक्षा जास्त इमारती या शैलीत बांधलेल्या आहेत. भिंतीवर दिसणारं नक्षीकाम, सुंदर स्त्री शिल्प, प्राणी आकृत्या आणि लयबद्ध डिझाईन या सर्व गोष्टी या परिसरात एकदम जादुई रूप देतात. इथे चालताना असं वाटतं की जुन्या युरोपच्या कलात्मक काळात आपण परत आलो की काय. युरोपियन देश त्यांची संस्कृती ओळख जपतात. इमारतींची देखभाल, का रंगकाम, डिझाईन अगदी जुन्या शैलीत ठेवून त्यांना आधुनिक सुविधा जोडल्या जातात. ही परंपरा जपण्याची त्यांची जिद्द खरोखर शिकण्यासारखी आहे. या शैलीचं खरं वैशिष्ट्य म्हणजे भिंतीवर कोरलेलं नाजूक शिल्प, खिडक्यांभोवतीचं अतिशय बारीक आणि आकर्षक नक्षीकाम आणि घराच्या बाहेर सुंदरपणे पुढे आलेल्या लहानशा पण अत्यंत मोहक अशा गॅलऱ्या. ही सगळी तपशीलवार रचना जणू दगडात कोरलेलं काव्यच. या रस्त्यावर चालताना जुनं आणि कलात्मक युरोप आपल्या डोळ्यासमोर जिवंत उभा राहतो. या रस्त्यावर चालताना प्रत्येक इमारत मला थांबायला लावत होती आणि ते सर्व पाहत असताना मी अक्षरशः मंत्रमुग्ध झालो होतो. डोके वर करून पाहिलं की अजून अद्भुत जग उलगडत गेलं. या इमारतीच्या रेषा, वळण, प्रत्येक तपशील जणू त्या काळाच्या कलाकारांनी काळजीपूर्वक आणि प्रेमाने रेखाटला आहे.
आणि सर्वात खास म्हणजे इथे आधुनिकतेच्या आणि विकासाच्या नावाखाली या वारशाचा कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ दिलं जात नाही. जुनी कलाकुसर, जुनी रचना आणि त्यातले सांस्कृतिक तपशील, प्रत्येक गोष्ट तितक्याच जतनपूर्वक टिकून ठेवली आहे. शांत रस्ते, आकाशाला स्पर्श करणाऱ्या इमारती आणि त्यांच्यात लपलेला इतिहास, हे सर्व कॅमेऱ्यात टिपताना मन अक्षरशः भारावून जातं. या पुढील वळणावर मला दिसली एक अप्रतिम इमारत, स्वीडिश स्कूल. सत्य सांगायचं तर याच्या वास्तुकलेनं माझं लक्ष क्षणातच खेचून घेतलं. उंच भिंती आणि संपूर्ण इमारतीच्या सौंदर्याला उठाव देणारा तो निळसर छटांचा रंग, दुरून पाहिलं तरी जणू शांतता पसरवणारी आणि जवळून पाहिलं तर प्रत्येक तपशिलात संस्कृती, शिस्त आणि सौंदर्याचं अप्रतिम मिश्रण जपवणारं असं हे विद्यालय. शहराच्या आधुनिक रूपातही इतकी आकर्षक, सुबक आणि नीटसरपणे जपलेली शाळा खरंच पाहण्यासारखी होती. या सुंदर ठिकाणाला मागे सोडत मी आता पुढे निघालो आणि माझा पुढचा प्रवास ओल्ड टाउन गार्डनकडे. जसे मी ओल्ड टाउनमध्ये प्रवेश केला, ताबडतोब माझ्या नजरेस पडले नदीवरील अप्रतिम पूल, शांत वाहत गेलेले पाणी आणि त्याभोवती उभ्या जुन्या झाडांच्या फांद्या आणि त्यातून दिसणारे ते ओल्ड टाउन. हे दृश्य पाहताना मन भारावून गेले, जणू इतिहास आणि निसर्ग एकत्र येऊन एक विलक्षण सौंदर्य उभं करत होते. थोडे पुढे गेले असता मी लव लॉक ब्रिजवर आलो. जोडपी इथे आपलं प्रेम कायमचं जोडण्यासाठी कुलूप लावतात आणि चावी नदीत टाकतात. जगभरातील पर्यटक येथे फोटो काढायला येतात आणि या पुलावर हजारो कुलूप लटकलेली पाहायला मिळतात. हे ठिकाण नुसतं रोमॅन्टिक नाही, तर शहराचं एक आयकॉनिक लँडमार्क बनलेलं आहे. मायनस दोन टेम्परेचर असल्यामुळे बागेतील डबकी पूर्णपणे गोठली होती, पण बाजूला नदीमध्ये बदक मात्र पोहण्याचा आनंद घेत होती. बघून थोडं आश्चर्य वाटलं.
जसेच मी चालत चालत पुढे गेलो, माझ्या नजरेस पडला फ्रीडम मॉन्युमेंट. माझे पाऊल आपोआप त्या दिशेने वळाले. हा स्मारक एकोणीसशे पस्तीसमध्ये स्वातंत्र्यासाठी उभा केला गेला होता. मिल्दा नावाच्या मूर्तीच्या हातातले तीन तारे तीन संस्कृतीचे प्रदेशाचे प्रतीक आहे. उभा राहून पाहताना इतिहासाच्या त्या क्षणाची आठवण येते. संघर्षाची, धैर्याची आणि स्वातंत्र्य मिळवण्याची कहाणी जिवंत होती. जसे मी शहरात चालत चालत पुढे गेलो, आधुनिक इमारतीतून डोकावत होते मध्ययुगीन काळातले पावडर टावर. मध्ययुगीन काळात या टॉवरमध्ये दारुगोळा आणि युद्ध सामग्री ठेवली जायची. आजही हे ऐतिहासिक टावर ओल्ड टाउनची सुरक्षा भिंत असल्याची अनुभूती देते. आजही टावर शहराच्या जुन्या वास्तुकलेचा आणि सुरक्षिततेचा प्रतीक म्हणून उभी आहे. तिची वास्तुशिल्पीय डिझाईन आणि मजबूत दगडी भिंती पर्यटकांना इतिहासाच्या प्रवासात घेऊन जातात. जसे मी पुढे पुढे चालत सेंट पीटर्स चर्चकडे पोहोचलो, त्यावेळी तिथे ख्रिसमस सजावट खूपच आकर्षक दिसत होती. लहान मुलं आणि कुटुंब आनंदाने इथे फिरत होती. झाडाच्या उजळलेल्या दिव्यांमधून आणि रंगीत सजावटीतून जणू सणाची आणि उत्साहाची खरी भावना जाणवत होती. हे चर्च तेराव्या शतकात बांधण्यात आले होते आणि तिचा उंच स्पायर शहराच्या आकाशरेषेत अगदी वेगळा ठसा उमटवतो. युरोपातील जुन्या चर्चप्रमाणेच सेंट पीटर चर्च नेही अनेक शतकाचा इतिहास अनुभवला आहे. जगातील युद्धे, काळाच्या चढ उतारांना तोंड देत आजही ती शहराच्या सांस्कृतिक आणि धार्मिक ओळखीचा अविभाज्य भाग आहे. समोरच एक प्रोफेशनल गाईड उभा होता, जो या ऐतिहासिक वास्तूबद्दल आंतरराष्ट्रीय पर्यटकांना माहिती देत होता. तो प्रत्येक तपशील सावधपणे सांगत होता. भिंतीची शिल्पकाम, चर्चची उंची, स्पायरची रचना आणि इतिहासातील त्याचे महत्त्व. पर्यटक ते लक्षपूर्वक ऐकत होते. पुढे पोहोचलो तेव्हा दिसलं ओल्ड टाउनचं स्थानिक मार्केट. इथे सर्व लहान व्यावसायिक आपली कला, उत्पादने आणि हस्तकला सादर करत होते. खास म्हणजे या मार्केटमधील सर्व दुकानाची छप्पर एकसारखी आणि नीटनेटकी रचना केलेली आहे. प्रत्येक स्टॉल, प्रत्येक रस्ता अशा पद्धतीने व्यवस्थित आहे की जागोजागी पर्यटकांना सहज मार्गदर्शन मिळतं आणि स्थानिक संस्कृतीचा अनुभव घेता येतो.
सर्वात मोठा स्टॉल होता स्थानिक खाद्यपदार्थांचा. खास म्हणजे या स्टॉलमध्ये जे पदार्थ बनवले जात होते ते सर्व स्थानिक लोकांद्वारे पारंपरिक पद्धतीने तयार केले जात होते. ते आपले पारंपरिक पोशाख परिधान करून काम करत होते आणि त्यांच्या हातातील भांडी व उपकरणे जणू शतकीय वारशातून येत होती. पूर्वजांनी ज्या पद्धतीने पदार्थ बनवले तीच पद्धत आजही वापरली जाते. ही भांडी पुढच्या पिढीसाठी वारसा जपण्यासाठी दिली जातात, म्हणजे शतकानुशतके पारंपरिक कला कायम राहते. सगळ्यात आकर्षक गोष्ट म्हणजे विविध प्रकारच्या चुलीवर पदार्थ तयार करण्याची पद्धत. त्यानं फक्त खाद्यच नाही तर सांस्कृतिक वारशाचाही अनुभव पर्यटकांना मिळतो. हा स्टॉल पाहताना तुम्हाला फक्त खाण्याची मजा नाही तर लोककला, पारंपरिक जीवनशैली आणि शतकांच्या कुशलतेची झलकही जाणवते. या स्टॉलला अजून आकर्षक बनवणारी गोष्ट म्हणजे लाकडाच्या लहान पट्ट्यांवर तयार केलेले मेन्यू कार्ड. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही प्रकारच्या अन्नात ॲडल्ट्रेशन किंवा रंग न वापरणे याकडे पूर्ण लक्ष दिले जाते. संपूर्ण पारंपरिक पद्धतीने तयार केलेले पदार्थ जुन्या शतकाच्या रेसिपीनुसार बनवले जातात आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटकांचा विश्वास आणि आकर्षण दोन्ही वाढते. पुढे चालत चालत मी पोहोचलो स्वीडिश गेटकडे. रस्त्यावर पाहता अजूनही शतकापूर्वी बनलेले दगडी रस्ते व्यवस्थित टिकून आहेत. यांनी पर्यटकांना जुन्या काळातील शहराचा अनुभव मिळतो. स्वीडिश गेट हे ओल्ड टाउनमधील एकमेव उरलेली मूळ शहरद्वार आहे. ही सतराव्या शतकात स्वीडिश राज्यकाळात बांधण्यात आली होती. जुन्या काळात शहरात येणाऱ्या लोकांसाठी आणि सैन्यांच्या हालचालीसाठी हे द्वार महत्त्वाचे होते. आजही या गेटच्या सालीतून चालताना, जुन्या दगडी रस्त्यावर पाऊल ठेवताना जणू इतिहास प्रत्यक्ष समोर येत आहे आणि पर्यटक त्या वारशाचा अनुभव घेऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा प्रवास खूप खास अनुभव होता. इतिहास जपलेला, पारंपरिक कला जतन केलेली आणि आधुनिकतेसह संतुलित असा अनुभव खरोखरच अविस्मरणीय होता. जुन्या इमारती, सुंदर रस्ते, स्थानिक बाजार आणि लोकांची परंपरा, संस्कृती हे सर्व पाहताना मी भरभरून शिकलो आणि अनुभवला.
मी संदीप, हा होता आजचा Journey Quest. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया. तोपर्यंत एक्सप्लोर करत राहा, शिकत राहा आणि जगत राहा.